हे गाडीची किंमत सांगितलेली आहे चार लाख रुपये. आहे हे दोन लाख पासष्ट हजार रुपये. समोर सांगितलेले आहे सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये. हे पाच लाख चाळीस हजार रुपये. सांगितलेले आहे पाच लाख चाळीस हजार रुपये. सांगितलेले आहे आठ लाख पंचवीस हजार रुपये. समोर.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो तर रेणुका मोटर्स येथे. इथे बऱ्याच गाड्यांचा स्टॉक अवेलेबल आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय. प्रत्येक गाडीचे डिटेल तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, तर कंटिन्यू व्हिडिओ पहा. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन व्हिजिट केला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. डेली Latest update तुमच्यापर्यंत देत असतो. तुम्हाला स्टॉक दाखवत आहे मी. फुल स्टॉक याच्यामध्ये असणार आहे गाड्यांचा. कमर्शियल आणि कार लाईनमध्ये सुद्धा गाड्या भरपूर प्रमाण आहेत. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा, स्किप करू नका. याच्यामध्ये व्हिडिओ तुम्हाला डिटेल्समध्ये सर्व गाड्या दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये शूटिंग करण्यासाठी मी स्वतः असल्यामुळे थोडाफार तुम्हाला याच्यामध्ये डिस्टन्स दिसू शकेल, पण कोऑपरेट करून तुम्ही घ्या. गाड्या ब बघू शकता तुम्ही, बऱ्याच गाड्यांचा स्टॉक अवेलेबल आहे. याच्या पाठीमागे सुद्धा गाड्या असणार आहेत. तर कंटिन्यू व्हिडिओ पहा. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन व्हिजिट केलं, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रोज सकाळी आठ वाजता न चुकता आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ आपण अपलोड करत असतो. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कंटिन्यू करूया आपल्या व्हिडिओला. Let's start.
नमस्कार, रेणुका मोटर्स कोल्हापूर. आपल्याकडे कार आणि कमर्शियलमध्ये भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. कार लाईनमध्ये तुम्हाला एक लाखापासून ते पंधरा लाखापर्यंतच्या कार उपलब्ध आहेत. कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये जास्तीत जास्त लोनची सुविधा आपल्या इथं उपलब्ध आहे. कमीत कमी कागदपत्रे आणि जास्तीत जास्त लोन सुविधा उपलब्ध आहे. सिबिल कमी असेल तरी पण लोन करता येईल, अशी आपली खासियत आहे. नमस्कार, ऑल्टो एट हंड्रेड आहे, मॉडेल दोन हजार वीस, पेट्रोलमध्ये गाडी उपलब्ध आहे. गाडीची किंमत सांगितलेली आहे चार लाख रुपये. कमी रनिंग आहे, M H zero nine passing आहे. कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये जास्तीत जास्त आपल्याला लोनची सुविधा इथं उपलब्ध आहे. हुंडाईची I ten गाडी आहे. कप्पा मॉडेलमध्ये हे इंजिन येते गाडीला. गाडीचं मॉडेल आहे दोन हजार अकरा. गाडीची किंमत सांगितलेली आहे दोन लाख पासष्ट हजार रुपये. समोरासमोर कमी करून गाडी देण्यात येईल. वॅगनार आहे दोन हजार तेरा मॉडेल, पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये ही गाडी उपलब्ध आहे. गाडीची किंमत सांगितली आहे तीन लाख तीस हजार रुपये. मारुती इको आहे दोन हजार अकरा मॉडेल, एल पी जीमध्ये गाडी आहे. गाडीची कंडिशन एकदम गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. टायर वगैरे गाडीच्या चांगल्या आहेत. सेवन सीटरमध्ये गाडी ही उपलब्ध आहे. गाडीची किंमत सांगितलेली आहे दोन लाख सत्तर हजार रुपये. मारुती इर्टिगा दोन हजार चौदा मॉडेल, व्ही डी आयमधील गाडी आहे. गाडीची किंमत सांगितलेली आहे सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये. कमीत कमी डाऊन पेमेंट, जास्तीत जास्त लोन सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहे. गाडी व्हाईट कलरमध्ये आहे. गाडी मेकॅनिकल एक नंबर आहे. A C, power steering, power विंडोमध्ये गाडी ही आहे. पेट्रोल स्विफ्ट आहे दोन हजार सोळा मॉडेल. गाडीचं रनिंग आहे छत्तीस हजार. सिंगल ओनरमध्ये ही गाडी आहे. गाडीची किंमत सांगितलेली आहे पाच लाख चाळीस हजार रुपये.
मारुतीची वॅगनार आहे, झेड एक्स आय मॉडेल आहे. गाडीची मॉडेल आहे दोन हजार एकोणीस. गाडीचं रनिंग आहे फक्त चाळीस हजार. गाडीची किंमत सांगितलेली आहे पाच लाख चाळीस हजार रुपये. कमी व्यवहारामध्ये कमी जास्त करून देता येईल. डिझायरमधली ही गाडी आहे, दोन हजार चौदा मॉडेल आहे गाडीचं. पेट्रोलमध्ये व्ही एक्स आय मॉडेलमध्ये गाडी आहे. गाडीची किंमत सांगितलेली आहे चार लाख पन्नास हजार रुपये. व्यवहारामध्ये कमी जास्त करून देता येईल. मारुतीची पेट्रोल स्विफ्ट आहे. मॉडेल गाडीचं दोन हजार अकरा आहे. गाडीची किंमत सांगितलेली आहे तीन लाख साठ हजार रुपये. बोलेरो झेड एक्स गाडीचे मॉडेल आहे दोन हजार एकोणीस. गाडी टॉप एंड मॉडेल आहे. चारी टायरी बटन आहेत गाडीच्या. गाडी सिंगल ओनरमध्ये उपलब्ध आहे. गाडीची किंमत सांगितलेली आहे आठ लाख पंचवीस हजार रुपये. समोरासमोर कमी जास्त करता येईल. गाडीला लोनची सुविधा उपलब्ध आहे. कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये जास्तीत जास्त लोन आपल्या येथे करून देता येईल. अल्टो, मारुती अल्टो गाडीचे मॉडेल आहे दोन हजार सोळा. गाडी पेट्रोलमध्ये व्ही एक्स आयमध्ये उपलब्ध आहे. गाडीची किंमत सांगितली आहे तीन लाख रुपये. गाडी मारुती इर्टिगा झेड I top model. गाडीचं मॉडेल आहे दोन हजार तेरा. गाडीचे चारी टायरी बटन आहेत. गाडीला मॅगव्हील एक्स्ट्रा फिटिंगमध्ये, सीट कव्हर लेदर कुशनमधले आहेत. गाडीची किंमत सांगितलेली आहे पाच लाख पंचवीस हजार रुपये. निगोशिएबल थोडंफार होईल. हुंडाईची I ten गाडीचं मॉडेल आहे दोन हजार अकरा. स्पोर्ट मॉडेलमध्ये गाडी अवेलेबल आहे. गाडीचं इंजिन कप्पा इंजिनमध्ये येत आहे. गाडीची किंमत फक्त दोन लाख पन्नास हजार रुपये सांगितलेलं आहे. समोरासमोर कमी जास्त करून गाडी आपल्यालाही घेता येईल. मारुती वॅगनार दोन हजार चौदा मॉडेलची गाडी आपल्या इथं रेणुका मोटर्स कोल्हापूर इथे उपलब्ध आहे. गाडी व्ही एक्स आयमध्ये टॉप एंड मॉडेल आहे. गाडीची किंमत फक्त तीन लाख पन्नास हजार रुपये सांगितलेली आहे. गाडी समोरासमोर कमी जास्त करून देता येईल. स्विफ्ट व्ही डी आय डिझेलमध्ये दोन हजार चौदा मॉडेलमध्ये ही गाडी उपलब्ध आहे. गाडीची किंमत सांगितलेली आहे चार लाख साठ हजार रुपये. समोरासमोर कमी जास्त करून देता येईल. गाडी रेणुका मोटर्स कोल्हापूर येथे आपल्याला क्रेशर चौक येथे गाडी बघायला मिळेल.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ शेअर करा. ज्यांना गाडी कोणती घ्यायची असेल त्यांना भेटून जाणार आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन विजिट केलं, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. गाडी आपल्याला बघायला भेटणार आहेत सर्व या रेणुका मोटर्स कोल्हापूर येथे र- रंकाळ्याजवळ असणार आहे यांच्या रेणुका मोटर्स कोल्हापूर यांचं ऑफिस, तर नक्कीच व्हिजिट देऊ शकताय. बऱ्याच गाड्यांचा स्टॉक उपलब्ध आहे. तर सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा भेटू अशाच पद्धतीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.